जिल्हाधिकारी कार्यालय तसेच पोलीस अधीक्षक कार्यालय धाराशिव यांना आज एक निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनाचा विषय आहे की चौदा एप्रिल रोजी उत्सवादरम्यान आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या स्मारकाजवळ जी गर्दी होते त्या गर्दीच्या वेळी या ठिकाणी वाहतूक चालू असते. या ठिकाणी अवजड वाहने पाठीमागल्या बाजूने किंवा बाजूने वाहनं येणं चालू असतं. या ठिकाणी मोठ्या संख्येने भीम अनुयायी, लहान मुले, महिला येत असतात, त्यांना या वाहतुकीचा त्रास होतो. हा विषय आम्ही दरवर्षी या ठिकाणी सैनिक म्हणून थांबलेलो असतो. हा विषय आम्हाला निदर्शनास येतो आणि हा त्रास थांबावा ह्या या हेतूने आम्ही आज जिल्हाधिकारी साहेब तसेच पोलीस अधीक्षक साहेब यांना हे एक विनंती पत्र दिले आहे की त्यांनी जयंती जयंती उत्सव दिवशी म्हणजे चौदा एप्रिलला जी वाहतूक वाहतूक आहे ते सकाळी आठ ते दुपारी दोन वाजेपर्यंत जिजाऊ चौक या ठिकाणी थांबवावं वाहने. त्यानंतर पाठीमागे छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे, त्या ठिकाणी वाहने दोन्ही बाजूने येणारी वाहने थांबवावी आणि इकडे इकडल्या बाजूला महात्मा फुले चौक आहे, त्या चौकातही तिकडून येणारी वाहने त्या ठिकाणी थांबवण्यात यावी. जोपर्यंत या ठिकाणी अनुयायी अभिवादनाला येत असतात तेवढ्या वेळेपर्यंत या ठिकाणी कोणतीच वाहने सोडू नयेत अशी विनंती आम्ही वाहतूक विभागाला केलेली आहे. सोबतच या ठिकाणी पुतळ्याच्या परिसरात भीम अनुयायी मोठ्या संख्येने येतात आणि स्वतःची वाहने या ठिकाणी घेऊन येतात आणि पुतळ्याच्या भोवतालीच गाड्या पार्क करतात. तर एक जबाबदार अनुयायी म्हणून आपली ही जबाबदारी आहे की उत्सवादरम्यान ज्यावेळी या ठिकाणी कार्यक्रम चालू असतो त्या ठिकाणी आपण या ठिकाणी आपली वाहने न लावता थोड्या अंतरावर जिथं पार्किंग असेल, थोड्या अंतरावर अग्निशामक दलाच्या पाठीमागं थोडीशी जागा आहे, ग्राउंड आहे, त्या ठिकाणी आपण वाहने पार्क करू शकतो. पाठीमागे या बाजूलाही महात्मा फुले चौकात वाहनं लावू शकतो आणि आपल्या सोयीनं वाहने थोड्या अंतरावर पार्क करावीत, जेणेकरून या ठिकाणी अभिवादनास आलेल्या लोकांना अडथळा होणार नाही. यासाठी आज समता सैनिक दलाच्या वतीने जिल्हाधिकारी साहेब तसेच पोलीस अधीक्षक कार्यालय या ठिकाणी पत्र दिलेलं आहे. त्यांनी नक्कीच या पत्राची दखल घेऊन योग्य पद्धतीचं वाहतुकीचं नियोजन करतील आणि अनुयायांना कमीत कमी त्रास त्या दिवशी होईल अशी अपेक्षा आहे. जय भीम.